लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
पारगावमध्ये उद्याच्या होणाऱ्या 20 तारखेच्या मतदानासंदर्भात जी काही प्रचार दौरा आणि प्रचार सभा आज पार पडली, त्या प्रचार सभेतून हे जे उद्याच्या जे काही उमेदवार आहेत आणि हे उमेदवार सगळे उभे असताना आज आमच्या गावापुढं जे प्रश्न आहेत, गावामध्ये लाईटचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे, रोजगाराचे, नोकरीचे जे काही तरुणांचे प्रश्न आहेत, महिलांच्या सुरक्षेचे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न आम्ही उराशी बाळगून असताना आम्ही आज महाविकास आघाडीचे उमेदवार अनुराधाताई नागवडे यांचे सर्व विचार आणि त्यांचे काम, त्यांच्या परिवाराचं सर्व काम पाहता आमच्या सर्व ग्रामस्थांनी, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, माझ्या ग्रामपंचायतीचे सर्व मित्र, आमचे सहकारी आणि सेवा संस्थेचे सहकारी, सर्व आमच्या गावातल्या नागरिकांनी हा एक निर्णय घेतलेला आहे की उद्याच्या होणाऱ्या 20 तारखेला अनुराधाताई नागवडे या आमदार होणारच आहेत. तर त्या होणाऱ्या आमदाराच्या जी काही विजय घोडदौड आहे ह्याच्यामध्ये आमचं गावही कुठं मागं राहू नये म्हणून आम्ही सर्वांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. उद्याच्या ह्या इलेक्शनमध्ये अनुराधाताई नागवडे यांचे मशाल ही चिन्ह आहे आणि ते चिन्ह पुढं बटन दाबून प्रचंड बहुमताने ते विजय होणार आहेत. त्यात आमचं गावही कुठे मागं राहणार नाही.
तालुक्यातील जनतेने जे महायुतीने या राज्यामध्ये चुकीचा कारभार केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडतो, देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती महाराजांचा पुतळा पडतो, जगात अशी कुठे घटना घडत नाही, अशा प्रकारचं दुर्दैवी काम हे महायुतीने या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे जनतेमध्ये या महायुतीबद्दल जनतेच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात नाराजी आहे. दुसरी गोष्ट, महिलांच्यावरती प्रचंड प्रमाणात अत्याचार होत आहेत, परंतु कुठेही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये.
शेतकऱ्यांच्या सर्वांच्या शेतीमालाचे भाव हे प्रचंड प्रमाणामध्ये पडलेले आहेत. शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. अशा प्रकारचं चित्र या संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झाल्यानंतर या राज्यातील आणि तालुक्यातील जनतेनं हे महायुतीचं सरकार आपण सर्वांनी पाडल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, अशा प्रकारचं भूमिका या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पाहायला मिळते. समोरचे उमेदवार <clears throat> काही या ठिकाणी लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करतायत. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असताना देखील कुठेतरी नेत्यांचे फोटो लावून आम्ही ते उमेदवार आहोत असं भासवण्याचं काम करतायत, परंतु त्यांना भारतीय जनता पार्टीने डमी उमेदवार म्हणून उभे केलेलं आहे आणि हे सर्व जनतेच्या लक्षामध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी अशा प्रकारचा संभ्रम करण्याचं काम या ठिकाणी अजिबात करू नये. त्याच्यानंतर जे समोरचे तिसरे उमेदवार आहेत, जे या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा या तालुक्याचं संपूर्ण वाळवंट केलेलं आहे. कुकडीचे पाण्याचे प्रश्न सोडवलेले नाही आहेत. त्याच पद्धतीनं तालुक्याच्या संपूर्ण परिसरामध्ये कुठलेही रस्त्याची कामं झालेली नाही आहेत, साधे विजेचे प्रश्न सुटलेले नाही आहेत आणि सगळ्या गोष्टीमध्ये अपयश आल्यामुळे आणि केवळ आणि केवळ फक्त आमदारांचा मुलगा म्हणून या ठिकाणी जनता आता त्यांना स्वीकारायला तयार नाही आहे. अशा प्रकारचं काम या संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर दोनही नेत्यांनी जे साखर कारखाने चालवले त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून आजही शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे दिलेले नाही आहेत, कामगारांचे पगार दिलेले नाही आहेत, संपूर्ण शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शेतकरी प्रचंड प्रमाणामध्ये त्या दोन्ही उमेदवारावरती नाराज आहे, फक्त तो बोलत नाहीये. अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज आपण सर्वांनी पाहिलं की छोटे मोठे सर्व सहकारी एकवटून नागवडे कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करतायत. किती प्रमाणात संभ्रम करावा या ठिकाणी आमच्या पारगावचे सरपंच माऊली हिरवे हे आमच्याबरोबर आलेले आहेत. सुद्रिकेश्वराची शपथ घेऊन सांगतो, कुठल्याही प्रकारे चहा पाजला नाही, कुठल्याही प्रकारे आमिष दाखवलं नाही, कुठल्याही प्रकारचं हे न करता त्या ठिकाणी निस्वार्थीपणे लोकांच्या हितासाठी कोण काम करू शकतं अशा प्रकारची भूमिका पाहून या ठिकाणी ते आमच्याबरोबर आलेले आहेत. परंतु चांगली माणसं आमच्याबरोबर आले की त्यांच्यावरती चुकीचे आरोप करण्याचं काम करायचं आणि दिशाभूल करण्याचं काम करायचं आहे. परंतु आज तालुक्यातील जनतेने, सर्वसामान्य तरुणांनी, महिलांनी या ठिकाणी ठामपणाने विश्वास निर्माण केलेला आहे की काही झालं तरी उद्याच्या श्रीगोंदा तालुक्याच्या विधानसभेमध्ये बदल हा करायचा आहे आणि अनुराधा नागवडे यांच्या मशालला प्रचंड प्रमाणात निवडून आणायचं आहे. अशा प्रकारचं वातावरण या तालुक्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि आता ही लाट कुणीही थोपवू शकणार नाही. ही संपूर्ण निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि परिवर्तन हे अटळ आहे आणि म्हणून आम्हाला 100% विश्वास आहे, अनुराधा नागवडे या प्रचंड मताने या तालुक्यामध्ये विजयी होतील अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.
ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची 21 वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoove, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. 9011777128.